की असं घरापासून दूर असून आनंदही झाला थोडा, इतकं छान वाटलं मला. हेही कमी लोक सांगतात की घरापासून दूर असणं काय आनंद असतो. परंतु मला एक सांगावं असं वाटतं की एका वेगळ्या नात्यावरती, एका वेगळ्या पार्श्वभूमीवरती, म्हणजे एक स्त्री कुठल्या पार्श्वभूमीवरती ती आहे नायिका म्हणून, तिची मुलगी आहे आणि त्यांचं एकमेकांमधले संबंध, त्याच्यानंतर उमेश आणि यांच्यामधले जे काही संबंध आहेत चित्रपटातले इतके सुंदर आहेत की मला वाटतं की म्हणजे उमेशनी सांगितलं की लोकांना तुम्ही भाग पाडा यायला, पण माझ्यामते लोक येतील, आवर्जून येतील. लोकांपर्यंत फक्त पोचायची गरज असते, ते पोचले की लोक जरूर येतात. साधी गोष्ट आहे, हायवेपासून पाच किलोमीटर आत असलेलं दूर एखादं छोटंसं रेस्टॉरंट असतं, ते गर्दी होते कारण चव असते ती तिथे तुम्हाला ओढून घेऊन जाते.
वा,
तसा हा विषय नक्की लोकांना ओढून आणेल असं मला वाटतं. मी मनापासून शुभेच्छा देतो. परत मला एवढं काही कधी बोलायला असं मिळेल असं वाटत नाही, त्याबद्दलही मी आभार मानतो. धन्यवाद.
Thank you so. तुझा जो प्रवास आहे, तुझी आई पण अतिशय खंबीरपणे अ, तुझ्या करिअरमध्ये तुझ्या पाठीशी राहिलेली आहे, तर अ, त्याबद्दल काय सांगशील आणि या सिनेमामध्ये कुठेतरी त्याचं रिफ्लेक्शन तुला वाटतंय का ट्रेलर बघून?
मला वाटतं आता एक तर सगळ्यात आधी सगळ्यांना नमस्कार. तुम्ही सगळे इथे आलेला आहात. सगळ्यात आधी मी विसरेन त्याच्या आधी तुम्हाला रिक्वेस्ट करते की सगळ्यांनी खूप सारा आशीर्वाद अ, माझ्या लेकीला द्या अ, की तिचं हे जे पाऊल आहे ते उत्तरोत्तर पुढे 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 पडत राहील. It's a very म्हणजे माझ्या आई माझी आई माझ्या पाठीशी उभी राहिली हे प्रत्येकजण राहतंच, पण मला वाटतं अ, ते झालं बायोलॉजिकल नातं. काही नाती अशी असतात जी आपल्याला माहिती नसतात. सोना आणि माझं नातं म्हणजे स्ट्रेच मार्कचा त्रास न देता नऊ महिने उदरात सांभाळण्याचे कष्ट नाही आणि एक कमाल अशी मुलगी जन्माला येते ती म्हणजे सोना. So I am very proud of you and I wish you all the success. आणि नात तर माझी कमाल आहेच, जावई तर त्याहीपेक्षा कमाल आहे. अम, हे असं बोलवायला नाही पाहिजे म्हणून. एनिवे I think me cinema बघितलेला आहे आणि thanks to Priyanka, अ, जी स्वतः इतकी अ, एक इमोशनल व्यक्ती आहे, त्यामुळेच हा सिनेमा अ, आपण म्हणतो ना straight from the heart for the people with big hearts.
So I am sure हा लोकांपर्यंत पोचणारच आहे आणि जे बघणार त्यांना तो आवडणारच आहे. आणि माझ्या लेकीची खूप मेहनत आहे. अ, माझी नात तर अ, एक नॅचरल ॲक्टर आहे. आ- आम्हाला आता आमचे ॲक्टिंग स्किल्स ब्रशअप करावे लागतील इतपत वेळ तिने आणलेली आहे. पण मला वाटतं ते तिच्या बाबाकडून पण येतं. So Vijay, we are very proud of you and thank you for supporting Sonali all the way. आणि अम, सोनाच्या आईबद्दल मी काय सांगू, त्या इतक्या खंबीर आहेत की खरं तर अ, त्याच आहेत म्हणून सोना आज इतकी ताठपणे इथे उभी आहे. सो खरं कौतुक त्यांचंच आहे. आणि I am very proud of you and I wish you all the success, darling, and you have always made me proud and I wish you super success.
Thank you. जबाबदारीची गोष्ट असते आणि त्याचबरोबर खूप अवघड असा जॉब आहे तो, अवघड अशी भूमिका आहे ती. त्यामुळे तिच्याबरोबरीने असंख्य लोक असलेच पाहिजेत तुम्हाला कुठेतरी मदत करायला, तेव्हा त्याला पूर्णत्व येतं त्या नात्यांना. आणि हीच कुठेतरी कहाणी आपण या चित्रपटातनं बघणार आहोत. तेव्हा पुन्हा एकदा शेवटचं सांगते की भरभरून लोकांपर्यंत हा चित्रपट पोहोचवूया. सगळ्या.